नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
कोकोनट वाटर रहता है तो हम नारियल पानी पीते हैं. नारियल पानी में एक बैक्टीरिया होता है एसिटोबैक्टर जाइलम, उसके साथ उसका फर्मेंटेशन प्रोसेस करके इसको बनाया हुआ है. फर्मेंटेशन प्रोसेस करके एक सेलुलोज जेली तैयार की जाती है और उस सेलुलोज जेली के साथ में अपने जितने भी एग्रीकल्चर वेस्टेज हैं, जितना भी एग्रीकल्चर वेस्ट हमारा है, उसको मिक्स करके प्रॉपर प्रोपोर्शन में मिक्स करके इसको फॉर्म किया गया है. तो अगर इस चीज़ का हम अगर अल्टरनेटिव देखें तो ये वीगन लेदर हमारे सामने है, जो कि शिरवणे विद्यालय के बच्चों ने बहुत अच्छे से इसको ध्यान में देके फूड वाटर एनर्जी को फोकस करके इसको बनाया हुआ है.
डॉक्टर राजेश पाटील संस्थापक अध्यक्ष असलेल्या नेरूळ येथील शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी नवी मुंबईचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवले आहे. या विद्यार्थ्यांनी पर्यावरणाला घातक असलेल्या लेदरला पर्याय म्हणून इको फ्रेंडली लेदरची निर्मिती केली आहे. लर्निंग लिंक्स फाउंडेशनच्या माध्यमातून शेल पेट्रोलियम कंपनीच्या नेक्सप्लोअर प्रोजेक्ट अंतर्गत आंतरराष्ट्रीय स्तरासाठी UK येथे या विद्यार्थ्यांचं नामांकन झालं आहे. अशा या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन नेरूळ येथील SV school and junior college सभागृहात करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिरवणे विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, लर्निंग लिंक्स फाउंडेशनच्या व्यवस्थापिका योगिता सुवेदी, नवी मुंबई मनपा शिक्षण विभागाचे केंद्र समन्वयक सागरनाथ भंडारी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष रवींद्र फाफाळे, SV school आणि ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका भाग्यश्री चौधरी यांच्यासह शालेय विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग उपस्थित होता. विशेष म्हणजे 22 देशातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी या प्रोजेक्टमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे, ज्यामधून वॉटर पॉल्युशन रोखणाऱ्या इको फ्रेंडली लेदर प्रोजेक्टकरिता शिरवणे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर नामांकन झाले आहे. अशा या विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे आमचे विद्यार्थी हे यांचं नामांकन जे आहे ते नामांकन आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलेलं आहे. तो प्रोजेक्ट ज्या पद्धतीनं मुलांनी केला आणि त्या मुलांना ज्या पद्धतीनं आमच्या योगिता मॅडम आहेत, नेक्स्ट फ्लोअर फाउंडेशन, ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना जे गायडन्स मिळालं त्या गायडन्सच्या माध्यमातून मुलं आज त्या ठिकाणी <clears throat> coconut वॉटरच्या माध्यमातून एक लेदर बनवू पाहतात. आज आपण पाहतोय संपूर्ण जगामध्ये लेदर इंडस्ट्री खूप मोठी आहे, परंतु ती लेदर तयार करण्यासाठी किती प्राण्यांची हत्या केली जाते, किती पोल्युशन त्या ठिकाणी केलं जातं आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी नवीन काहीतरी अशा पद्धतीनं लेदर फॉर्मेशन झालं पाहिजे. आणि ते लेदर फॉर्मेशन तयार करण्यासाठी आमच्या ह्या योगिता मॅडम आणि त्यांच्या फाउंडेशननं जेव्हा आपल्या मुलांशी संपर्क साधला, मुलांनी ते केलं, आज तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक देखील दाखवलं. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पोल्युशन नाही होत, कुठल्याही प्रकारची जीवाची हत्या होत नाही. या ठिकाणी जे असा सिंपल आपण लेदर पाहिला तर तो वर्षानुवर्ष त्या ठिकाणी मातीमध्ये मिक्स होत पण नाही. हा पण एकदम 2-3 महिन्यामध्ये त्या ठिकाणी व्यवस्थितपणे मातीमध्ये मिक्स होतो. म्हणजे ज्याचा लाँग टर्मसाठी बॅड इफेक्ट्स आपण म्हणतो तसं लेदर त्या ठिकाणी नसावा, चांगला लेदर असावा, जो पर्यावरणपूरक असावा, एन्व्हायरमेंटल पूरक असावा. अशा पद्धतीनं आपल्या ह्या शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या मुलांनी हे केलेलं आहे. आणि तो अख्ख्या ह्या संपूर्ण जगातल्या 22 कंट्रीजमधून अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट त्या ठिकाणी घेतले. आपल्याही महाराष्ट्रातल्या अनेक शाळांचा सहभाग त्याच्यामध्ये होता, परंतु ह्या सगळ्या शाळांमधून, सगळ्या कंट्रीमधून आपल्या देखील शाळेचं नामांकन आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलेलं आहे. आता आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रोसेस मे नंतर त्या ठिकाणी सुरू होईल. उलट आपल्या मुलांना आता तशा पद्धतीची इंग्लिश यावी म्हणून देखील ट्रेनिंग आपल्या योगिता मॅडम आणि त्यांची टीम देत आहे. ही अशा पद्धतीने जेव्हा मुलांमध्ये टॅलेंट आहे परंतु मुलांना स्टेज मिळत नाही, मुलांना जेव्हा अशा पद्धतीनं गायडन्स मिळतो तेव्हा मुलं काय करू शकतात, आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्हाला याचा अभिमानही वाटतो की आमची मुलं आज आपण तालुका स्तरावर, डिस्ट्रिक्ट लेवलवर आम्ही फार फार तर प्रोजेक्ट घेऊन जातो आणि नंतर आम्ही ते प्रोजेक्टमधून बाहेर येतो. परंतु आज सायंटिफिकली प्रूव्ह करून एखादा प्रोजेक्ट आपला जेव्हा इंटरनॅशनल लेवलवर जातो ही साधी गोष्ट नाही. आणि म्हणून मला माझ्या विद्यार्थ्यांचं देखील कौतुक आहे, आमच्या प्रिन्सिपल आणि शिक्षकांनी घेतलेली मेहनत आणि आमच्या फाउंडेशनच्या आमच्या योगिता मॅडम आणि त्यांच्या टीमने घेतलेली संपूर्ण मेहनत. खूप आनंद वाटतो जेव्हा सगळ्या बाजूने त्या मुलांना हेल्प होते आणि मुलांचा जेव्हा त्या ठिकाणी टॅलेंट बाहेर येतो. याचाच अर्थ सिंपल आपल्या स्टुडंटकडे देखील चांगल्या प्रकारचा टॅलेंट असतो, तो आपण हेरत नाही, तो पाहत नाही, तो दृष्टी आपली तशी ठेवत नाही. आपण फक्त कॉन्व्हेंटच्या मोठ्या शाळा पाहतो, ज्यांच्याकडे त्या ठिकाणी करोडोची फी घेतली जाते ते पाहतो. इथं नॉमिनल फीसमध्ये शिकवणारी शाळा जिथं झोपडपट्टी गाव आणि वन रूम किचन म्हणजे LIG सारखे स्टुडंट्स आपल्या ठिकाणी येतात आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये असला टॅलेंट बाहेर काढण्याचं काम आमच्या योगिता मॅडम आणि त्यांच्या टीमने केलं. ही साधीसुधी गोष्ट नाही. आपण वरवर पाहता ते खूप आपल्याला वाटतं काय होतं त्याच्यामध्ये, परंतु जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर एखादा प्रोजेक्ट जातो त्यावेळी त्या ठिकाणी सायंटिफिकली प्रूव्ह केलं जातं का हा प्रोजेक्ट हा पर्यावरणपूरक आहे आणि हाच प्रोजेक्ट जगाच्या पाठीवर जागतिक लेवलवर लेदर इंडस्ट्रीला त्या ठिकाणी ॲक्सेप्ट करावं लागेल. कारण आज कोकोनट आपण जर उत्पादन पाहिलं तर संपूर्ण जगामध्ये आपण तिसऱ्या चौथ्या स्थानावर आहोत. म्हणजे आपण ते सहज उपयोगात आणू शकतो, त्याची लागवड करू शकतो, त्याचा त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो आणि तेवढंच त्या ठिकाणी लेदर इंडस्ट्रीला देखील फायदा होईल, त्यांना देखील पर्यावरणपूरक सगळ्या गोष्टी मिळतील, लोकांना देखील त्या ठिकाणी कुठल्याही ॲनिमलची हत्या न करता त्या ठिकाणी एखादं लेदर पार्ट्स त्यांना घेता येतील. अशा अनेक गोष्टी एकाला एक लागून त्याच्यामध्ये आहेत आणि म्हणून हा प्रोजेक्ट आमच्यासाठी तर महत्त्वाचा आहे. आमचा हा ड्रीम प्रोजेक्ट म्हटला तरी चालेल आणि ह्या प्रोजेक्टसाठी त्यांचे फाउंडेशन आणि आमचे विद्यार्थी यांनी जबरदस्त अशी मेहनत घेतलेली आहे. आता आणखी पुढे ते जावे अशा पद्धतीनं आमच्या खूप खूप शुभेच्छा त्यांनाही माझ्याकडून आहे.
इनका डेडिकेशन एंड स्कूल का जो इन्वायरमेंट है, जैसे स्कूल के टीचर्स एंड प्रिंसिपल मैम जितने सपोर्टिव हैं उतना मीन्स वो लेवल का सपोर्ट अगर हम हर जगह पे देखें तो ऑब्वियसली महाराष्ट्र के अदर्स स्कूल्स भी इसमें ये इंटरनेशनल लेवल पे जा पाएंगे और रैंकिंग ला पाएंगे. अभी अगर बात स्टूडेंट की किया जाए तो स्टूडेंट के साथ जैसे हमने फर्स्ट सेशन लिया वहीं से ही समझ आने लग गया कि इनको बेसिक नॉलेज जो है वो इनके करिकुलम के साथ में टीच किया जा रहा है. इनको जो भी लर्निंग दिया जा रहा है वो not only सिर्फ बुक बेस्ड नहीं है, आसपास के एनवायरनमेंट को लेकर के भी लर्निंग प्रोसेस की जा रही है, जिसकी वजह से ये हमारा जो रैंकिंग जो फर्स्ट अभी आए हैं ना, जो बच्चे लगाए हैं, वो सिलेक्शन हुआ है. प्रोजेक्ट था फूड वाटर एनर्जी पे बेस्ड, इनको प्रोजेक्ट आइडेंटिफाई करना था. जस्ट एक्चुअली कोई भी चीज़ की शुरुआत सडन नहीं होती है, वो अपने साथ एक स्टोरी बनाते रहती है. तो जब हमने इसके साथ डिस्कशन किया कि बेटा अब आप लोगों को आपने वर्कशॉप अटेंड किया, अब आपको प्रोजेक्ट डेवलप करना है, तो ये दो चार बच्चे जो थे वो मेरे पास प्रॉब्लम लेके आए कि मैम हम जब भी रोड क्रॉस करते हैं तो वहाँ पे एक बहुत ही गंदा सा सीवेज है, नाला जैसा है, वहाँ पे बहुत ही ऐसे गंदे वाटर का आते रहता है, उसका रीज़न हमें नहीं पता. तो मैंने बोला आप लोग खुद आइडेंटिफाई करिए. तो उन्होंने देखा कि जस्ट बाजू में एक टैनरी इंडस्ट्री, मतलब जो भी टैनरी इंडस्ट्री मतलब जो लेदर बनाने वाली इंडस्ट्री थी, वो इंडस्ट्री का सारा जो भी वेस्ट मटेरियल था वो सीवेज पे डाल दिया जा रहा था, जिसकी वजह से वहाँ के आसपास के लोग भी बीमार हो रहे थे और जो कि बहुत सारे लोगों के लिए बहुत ही हार्मफुल हो रहा था, हेल्थ इश्यूज आ रहे थे, ड्रिंकिंग वाटर का इश्यूज आ रहा था. तो वहीं से ये जर्नी स्टार्ट हुई और बच्चों ने देखा कि हमें फूड वाटर एनर्जी पे काम करना है तो क्यों ना हम इसी पे स्टार्ट करें. और उन्होंने कोकोनट एक जो कि हम इंडिया में, इंडिया थर्ड लार्जेस्ट कंट्री है कोकोनट प्रोडक्शन में, जहाँ पे बहुत ज़्यादा कोकोनट जो है वो ऐसी वेस्ट कर दिया जाता है, तो उन्होंने उसको मेन प्रोडक्ट लिया और उसको लेकर के उसकी स्टडीज़ की, माइक्रोबायोलॉजी स्टडीज़ की. उसमें हम लोगों को बहुत सपोर्ट हम लोगों ने लिया है कुछ रिसर्चर्स का, हमने पैन इंडिया रिसर्चर्स का सपोर्ट लिया और then जा कर के ये प्रोडक्ट डिराइव किया है. ये प्रोडक्ट आप जैसे जानते हैं लेदर हर इंडस्ट्री में आजकल हम खुद भी फैशन हो चाहे कुछ भी हो उसमें लेदर का इस्तेमाल करते हैं. तो ये प्रोडक्ट बेसिकली उसी का अल्टरनेटिव है, वीगन लेदर. एक तरीके से पूरा मीन्स एग्रीकल्चर बेस्ड लेदर है, जिसमें हमने किसी भी तरीके के एनिमल स्किन का यूज़ नहीं किया है और ना ही हम यहाँ पे वाटर पॉल्यूशन कर रहे हैं. और साथ ही साथ आप समझते होंगे कि लेदर जो नॉर्मल रहता है, नॉर्मल लेदर जो स्किन से डिराइव किया जाता है, उसका बायोडिग्रेडेबल होने में कई ईयर्स, मतलब बहुत सारे साल लग जाते हैं. तो ये लेदर जो है वो जस्ट 1.5 या 2 मंथ में बायोडिग्रेडेबल हो जाएगा, किसी भी तरीके के हमारे जो भी इन्वायरमेंट है उसको नुकसान नहीं देगा.
मला खूप भारी वाटतंय. जास्त करून करके जेव्हा आमच्या म्हणजे याच्या आधीपासून आमच्यासोबत हे सगळं घडत होतं की सगळीकडे आजूबाजूला म्हणजे भरपूर वॉटर पोल्युशनने लोकांना खूप इलनेस येत होती, भरपूर काही असं आम्ही सोसायटीमध्ये फेस्ड केलं. बलकी आमच्या सोसायटीमध्ये पण तसं प्रॉब्लेम झालेला. वॉटर पोल्युशनमुळे आमच्या सोसायटीमध्ये 2-3 दिवस लगातार घाण पाणी यायचं. त्यानंतरून अचानक आमच्या प्रॉब्लेमशी प्रिन्सिपल मॅमने आम्ही डिस्कस केल्यानंतरून मॅमच्या फ्रेंडद्वारे मॅमने आमच्या स्कूलमध्ये एक सेमिनार अटेंड केला, जे सेमिनारमध्ये आम्हाला योगिता सुबेदी मॅडमने सर्व काही प्रॉब्लेम्स वगैरे सांगितले, त्यांचा 17 सस्टेनेबल SDG goals सांगितले, समजून सांगितलं. त्यानंतरून आम्ही त्या आमच्या प्रॉब्लेमला त्यांच्या सोल्युशनसोबत डिस्कस करून आम्ही एक सोल्युशन काढलं की आम्ही एक सस्टेनेबल इको विगन लेदर बनवायला हवं, जे की आपणही रोज बघतो 4000 लिटर कोकोनट वॉटर वेस्ट होतं. ते कोकोनट वॉटरने आपण जर इथे यूज केला तर एक खूप म्हणजे जास्तीत जास्त 100 लेदर शीट्स आपण तयार करू शकतो 4000 कोकोनट वॉटरने. तर जेव्हा आम्ही हा प्रॉब्लेम योगिता मिसला सांगितला, त्यांनी आम्हाला आयडियाज दिल्या, हिंट दिल्या. त्यानंतरून आम्ही ह्या हिंटद्वारे सगळं काही आमचा प्रॉब्लेम सोल्युशनमध्ये बदलला आणि मग आम्ही डिसेंबरपर्यंत डिस्कस करून डिसेंबरच्या नंतरून आम्हाला ही प्रोसेस आम्ही स्टार्ट केली. पहिले तर आम्ही पायनॅपल ज्यूसला 20 डेज फर्मंटेशन केलं आणि त्या फर्मंटेशन प्रोसेसने त्याच्यात एक ॲसिटोबॅक्टर झायलिनियस तो एक बॅक्टर ग्रो होतो, त्याकरून त्याने आपल्याला तिथे एक सेल्युलस जेली शीट फाउंड होते. त्या सेल्युलस जेली शीटने आपण त्या लेदरमध्ये स्टिकीनेस आणू शकतो आणि रेझिन्स म्हणजे डिंक वापरल्याने ते पक्कं जोडून राहतं एकामेकाशी. मग त्यानंतर आम्ही त्याला ग्राइंड करून एक दिवस ऊन दाखवलं आणि एक दिवस ॲट अ रूम टेम्परेचर सावलीत ठेवलं. त्यानंतरून आम्ही लेदर शीट काढली आणि आम्हाला लेदर शीट भेटली. त्याने आपण खूप काही बनवू शकतो, म्हणजे पर्सेस आहे, बॅग्स आहे, बेल्ट्स आहे, खूप काही पदार्थ त्याने आपण बनवू शकतो.
खूप सपोर्ट होता ॲक्च्युली, टीचर्सनी पण खूप सपोर्ट केलं. आणि खरं बोलू तर मी काही बोलू असं समजतसुद्धा नाही आहे. इंटरनॅशनल लेवलला पोचलो तेव्हा आम्ही अजून पण हातपाय थरथरत आहेत की आम्ही एवढ्याशा छोट्याशा जागेवरून एवढ्या मोठ्या जागेवरती गेलो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.